हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
नाव हिराचंद नागेंद्र पंडित, राहणार नायजापूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. हे गेल्या 5 वर्षापासून हे सतत सेवा घडवत आहेत यांनी आणि गोरगरिबाचं कल्याण करत आहेत, गोरगरिबाचा आशीर्वाद घेत आहेत यांनी. आणि मला खरंच खूप आनंद वाटतोय की असे बेरोजगार लोकांना जे काही अन्नाची जाणीव आहे म्हणून त्यांनी हे सहकार्य करत आहेत, सेवा करत आहेत गेले 5 वर्षापासून. आणि विशेष करून म्हणजे इथं सांगू वाटते की सांगू इच्छितो की हे आमचे सर गाववाले आहेत आमचे, त्याच्यामुळे आत्ताच परिचय झाला. त्याच्यामुळे म्हणलं मी त्यांनाच विनंती केलो की दोन गोष्टी मला बोलायच्या आहेत म्हणून मी हे केलो आणि अभिमानास्पद ह्या गोष्टी आहेत.
Okay, good.